खंडाळा घाट आणि खूप छान धुकं आहे. तिकडे समोर पाऱ्यावरून पाणी पडतंय ते बघा. खूप छान चांगलं आहे. सर्व धुकं आहे. पावसाचा रिमझिम पाऊस आहे. आणि खंडाळाचा आहे पब्लिक. ए सौरभ इथे वरती.
ए, इथे राहू दे बाबू, खाली खूप खोल आहे.
ए सौरभ नको.
थांब, त्याच्यामुळे तू असाच इथेच उभा राहा, फोटो काढूया ना.
खूपच चालतीये बाई.
पोज, दुसरी पोज, अजून वेगळी पोज.
आपला लेडीजचा काढून घे.
ए बाई इकडे इकडे बघा, इकडे बघ. हा हा, क्या बात आहे रे. थांब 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 बाबू, असं का असं आता दाखवलंच ना तसं कर. वेगळी हे बघा.
सो गाड्यावाले थांबलेत. इकडे बघू शकता, मस्त हिरो हिरो गार आहे. सर्व पब्लिकने गाडी लावली आहे या साईडला. सर्व हे धुकं बघण्यासाठी गाडी लावली आहे. खूप छान वातावरण आहे एकदम.
ए बाबू, खूप खोल आहे खाली. नाही, कुठे काय?
वाव.
चला आपला काढून घे.
अरे भारी रे, असं वाटतं की आवाज ना.
अरे दादाला उठवा, सकाळपासून लोणावळा लोणावळा.
ए.
थांबा, काढा.
हे बघ.